बनेवाडी ग्रामपंचायतमधून शाळेला दिलेला प्रिंटर अखेर परत आला. के के न्यूजच्या वृत्ताने शाळेला प्रिंटर मिळाला. भ्रष्टाचारी ग्रामसेवकावर गट विकास अधिकारी कारवाई करण्याचे धाडस करणार का? बऱ्याच महिन्याच्या कालावधीनंतर प्रिंटरचा पत्ता लागला. प्रिंटर कुठे गायब झाला होता? गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर या प्रकरणाची चौकशी करणार का? बनेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील ग्रामपंचायतने जिल्हा परिषद शाळेला प्रिंटर दिला असल्याचे भासविण्यात आले होते. प्रत्यक्षदर्शी प्रिंटर देण्यात आलेला नव्हता. जिल्हा परिषद शाळेला दिलेला प्रिंटर गेला कुठे हा सवाल उपस्थित झाल्यानंतर के के मराठी न्यूज चॅनलमध्ये याबाबतचे वृत्त प्रसारित झाल्यानंतर तत्कालीन लाडक्या ग्रामसेवकाने आज दुपारी बनेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेला तब्बल छत्तीस हजार रुपये किमतीचा प्रिंटर पोहोच केला आहे. प्रिंटर पायी पायी चालत आपोआप शाळेमध्ये पोहोचला बरे. के के मराठी न्यूजच्या दणक्याने गायब झालेला प्रिंटर शाळेला पोहोच झाला आहे. बनेवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते किरण जगताप यांच्या माध्यमातून भ्रष्टाचाराचे प्रकरण उघडकीस आले होते. याबाबतची तक्रार आमच्या न्यूज चॅनलकडे प्राप्त झाल्यानंतर याबाबतची शहानिशा आम्ही केलेली होती. त्यानंतर ग्रामपंचायतच्या वतीने देण्यात आलेला छत्तीस हजार रुपयांचा प्रिंटर तत्कालीन ग्रामसेवकाने लांबविला होता हे स्पष्ट झाले होते. या प्रकरणाची माहिती झाल्यानंतर गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांनी संबंधित तत्कालीन ग्रामसेवकाला आज सकाळी अकरा वाजेपर्यंत प्रिंटर शाळेला पोहोच करण्याचे आदेश दिले होते. तशी तंबी गट विकास अधिकारी यांनी दिलेली होती. गट विकास अधिकारी उदयकुमार कुसूरकर यांच्या आदेशाने आज मंगळवारी दुपारी एका शिक्षकाच्या कारगाडीतून हा प्रिंटर निवांतपणे जिल्हा परिषद शाळेमध्ये पोहोचला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.